नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची जोरदार तयारी सुरू आहे. आज पुन्हा एकदा आपण ग्राउंडवरती आहोत. आपल्यासोबत देवा सर आहेत. देवा सरांना आज एक खूप महत्त्वाच्या विषयावरती मी प्रश्न विचारणार आहे, त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहे. पोलीस भरतीमध्ये जे तीन इव्हेंट आहेत त्यातला सगळ्यात महत्त्वाचा इव्हेंट म्हणजे मुलांसाठी असणारं सोळाशे मीटर. आता हे सोळाशे मीटर बऱ्यापैकी मुलांचं कवर होत नाही किंवा सोळाशे मीटरची प्रॅक्टिस करताना मुलांचं म्हणणं असतं, सर आम आम्हाला दम लागतो, आमचा स्पीड कवर होत नाही, काय केलं पाहिजे? तर सोळाशे मीटरची नेमकी Strategy काय असली पाहिजे हे मी आज सरांकडून जाणून घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, मला आधी एक सांगा की सोळाशे मीटरचं महत्त्व किती आहे या पोलीस भरतीमध्ये?
खूप महत्त्व आहे सर. सोळाशे मीटरचं महत्त्व म्हणजे बघा, आता महत्त्व म्हटलं तर सर रनिंग जे असते ना पोलीस भरतीचे रनिंग, आता तीन इव्हेंट दिले यांना, गोळाफेक दिलेले आणि सोळाशे मीटर दिलं आणि शंभर मीटर दिले. मी नेहमी नेहमी सांगतो की कमी जास्त काहीच नाही, पण प्रत्येक इव्हेंटची Strategy वेगळी आहे, तर तुम्हाला काहीतरी एक नियोजन वेगळं करावं लागेल.
बर,
बरोबर. आता गोळा गोळ्याचं नियोजन वेगळं, शंभर मीटरचं वेगळं. आता शंभर मीटरसाठी शॉर्ट डिस्टन्स आहे आणि सोळाशे मीटरला हे लॉंग डिस्टन्स तुम्हाला पळायचं आहे.
लॉंग,
पण याच्यासाठी तुम्हाला सोळाशे मीटर अंतर पळायचं, पण वेळ दिलेला आहे त्यांनी, वेळेच्या मर्यादा. बघा आता काय झालंय, इंडियन आर्मीच्या याच्यासाठी सर पाच तीस टाइम दिला होता सर एक्सलंटला, आणि पोलीस भरतीला आउट ऑफसाठी पाच दहा सेकंद दिले, पाच मिनिट दहा सेकंद.
बरोबर, दहा सेकंद.
त्याच्या आत आलं तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळणार आहे आणि ते मार्क्स मिळवणं पण एवढं काही अवघड नाही आहे, पण त्याच्यासाठी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. पण नियोजनामध्ये तुम्हाला काय करावं लागेल की पहिली गोष्ट, तुम्ही आत्ता ग्राउंड चालू केलं तर त्या नियोजनामध्ये तुम्हाला रनिंग करणं आहे. बघा सोळाशे मीटर तर असं काही नाही का सोळाशे मीटर रनिंग करतोय म्हणजे आलं ग्राउंडवरती आणि तेवढं डिस्टन्स मोजलं किंवा चारशे मीटरचे चार राऊंड झाले, संपला विषय, असं काही नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करावं लागेल. मग त्याच्यामध्ये तुमचं शेड्यूल कसं असलं पाहिजे की सोळाशे मीटरसाठी पहिलं तुमचं लॉंग डिस्टन्स झाले पाहिजे. म्हणजे तुमचं ग्राउंडवरती तुम्ही जेव्हा जेव्हा जाता, जेव्हा तुम्ही सोळाशे मीटरचं टार्गेट ठेवल्यानंतर लॉंग डिस्टन्स तुम्हाला पळणं गरजेचं आहे. म्हणजे आठ किलोमीटर, दहा किलोमीटर, तीन किलोमीटर, चार किलोमीटर तुम्हाला असं वेरियंट आणावं लागेल, तुम्हाला चेंजेस करावं लागेल. त्याच्यानंतर तुमचं वेट बी एम आयमध्ये तुम्ही बसले पाहिजे, बॉडी मास इंडेक्समध्ये तुम्ही बसले पाहिजे. तुमचं ओव्हरवेट जर असेल आणि तुम्ही सोळाशे प्रॅक्टिस करता ते चुकीचं आहे, तुमचे गुडघे वगैरे दुखून जाणार, अँकल वगैरे दुखून जाणार.
सुरुवाती सुरुवात एखादा विद्यार्थी नवीन आहे जो आता जस्ट सुरुवात करतोय, मग त्याने कशी सुरुवात करावी?
बघा नवीन विद्यार्थ्यांसाठी मी काय सांगेल सर, की नवीन विद्यार्थ्यांनी पाहिलं, पहिली गोष्ट माझी लक्षात ठेवायचं, आजच आजच जायचं आणि आजच वजन करून घ्यायचं की हाईट आणि वजन. बघा जर एखाद्या मुलाची हाईट एकशे, मी एक उदाहरण देतो, एकशे सत्तर हाईट आहे एखाद्या मुलाची, तर त्या एकशे सत्तरमधून एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट आहे, तर त्याच्यातून जवळजवळ त्यांनी सत्तर नाही तर अडुसष्ट, म्हणजे ते शंभर शंभर नाही तर एकशे दोन मायनस करून टाकायचे. शंभर जरी मायनस केलं तर सत्तर, त्याचं सत्तरच्या खाली वजन पाहिजे दोन किलो तरी, आणि कमीत कमी सत्तर असलं तरी चालेल, पण सत्तरच्या वरती नको आहे.
बरोबर,
सत्तरच्या वरती असेल तो ओव्हरवेटमध्ये हे गोष्ट.
बर
आणि त्याच्यानंतर म्हणजे वजन चेक करणं पहिलं, आणि वजन चेक केल्यानंतर जर तुम्ही बी एम आयमध्ये बसत असेल, क्लिअर नॉर्मल आहे तुमचं, तुम्ही ओव्हरवेटमध्ये नाही अंडरवेटमध्ये नाही, मग तुम्हाला नॉर्मलमध्ये यावं लागेल. आणि नॉर्मलमध्ये असल्यानंतर तुम्ही ते रेपिटेशन करणार, मग तुम्ही सोळाशे वर्कआउट करू शकता.
बरं. मग सर आता मी तुम्हाला तर अशी विनंती करेल की जे मुलं आता घरी बसून आपला व्हिडिओ बघतायत त्यांना सोळाशे मीटरची एक्झॅक्ट Strategy जाणून घ्यायची, तर स्टेप बाय स्टेप आपण जर एखाद्या विद्यार्थ्याला करून ते करून घेतलं तर अनेक मुलांना समजेल नेमकं कसं करायचं आहे ते.
बघा, आता मी आपल्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी एक नियम सांगतो सोळाशे मीटरला. तो जर नियम जर फॉलो केला तर मुलगा आउट ऑफ मारू शकतो. बघा काय करायचं आहे, पहिले ही गोष्ट सांगितली तुम्ही, वजन वगैरे काय ते असेल ते रोज जे वर्कआउट तुमचा असेल, जर सोळाशेचे वर्कआउट करताना तुम्हाला रोज रोज सोळाशे पळायचं नाही आहे, रोज रोजच सोळाशेचा वर्कआउट टाईम काढायचा नाही. टाईम तुम्हाला आठवड्यातून एकदा काढायचा आहे आता सध्या, पण त्याची प्रॅक्टिस रोज असली पाहिजे. पोझिशन काय करायचं तुम्हाला, पहिलं ग्राउंडवरती आल्यावरती वॉर्मअप वगैरे होईल तुमचं, वॉर्मअप होईल नंतर तुम्हाला रोज चेंजेस करायचं थोडं ग्राउंडमध्ये. काय करायचं, सपोज आजचा एक सोमवारी मुलगा येतोय तर सोळाशे मीटरसाठी टार्गेट होतं, त्याने पहिलं काय करायचं, त्याने Sprint मारायचे आहे पहिले, बरोबर. म्हणजे सपोज आठशेच्या तीन Sprint, आठशेच्या तीन Sprint, बाराशेच्या दोन Sprint, चारशेच्या दोन Sprint, या Sprint मारायचे आहे. आणि त्याला एक स्टेपिंगवरती मारायचं आहे, त्याचा स्पीड घ्यायचा नाही, स्टेपिंगवरती मारायचं आहे. सपोज आता तुम्ही सहाशे मीटर, भरपूर मुलं जर मी एक गृहीत धरतो की चारशे मीटरच्या ट्रॅकवरती प्रॅक्टिस करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, चारशे मीटरचा आता पहिलं आपल्याला आठशे मीटर मारायचं आहे, मग आठशे मीटरचा टाइम तुम्हाला ठेवायचा आहे दोन तीस दोन चाळीस, दोन तीस दोन चाळीस मध्येच तुम्हाला आठशे मीटर कव्हर करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आठशे मीटरच्या स्पीड झाल्यानंतर तो बाराशे मीटर होईल, बरोबर ना. मग ते बाराशे मीटरचा तुमचा टाइम काय आला पाहिजे, तो पण तुमचा एक लेवल ठेवायची की तुमचा एक पंचवीसच्या स्पीडने जरी चारशे तुमचा कव्हर केला, एक पंचवीसचा स्पीड जरी झाला तुमचा तर तीन पंचेचाळीस चार मिनिट, तीन पंचेचाळीस चार मिनिटच्या या लेवलने तुमचा ते तेवढी Sprint झाली पाहिजे. त्याच्यानंतर मग चारशेचा Sprint घेताय, चारशेचा स्प्रिंटचा पण तुमचा एक वीस एक वीस एक पंचवीस एक वीस या या लेवलने तुम्हाला प्रॅक्टिस करायची.
बरं, नाही आता खरं तर त्या Sprint वगैरे कशा असल्या पाहिजे काय आता आपण ती माहिती घेऊच, पण माझा प्रश्न असा आहे सर, आत्तापासून जर तयारी सुरू केली तर पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये सोळाशे मीटर कव्हर करणं शक्य आहे का?
दीड महिन्यातच सोळाशे मीटर कव्हर करू शकतो, पण नियम पाहिजे. मी सांगितलं हाच नियम जर फॉलो केला तर या नियमनी ते दीड दीड महिन्यामध्ये पण त्यांचा लगेच कळेल. आणि काय होतं सर, ह्या गोष्टीला बघा तुम्हाला इथं सेकंद दिलेले, मिनिट आणि सेकंद दिले, पाच मिनिटं दहा सेकंद दिले, मग याच्यामध्ये जेव्हा कव्हर होतोय ना तेव्हा तुमचे दोन दोन आणि तीन तीन सेकंद पण लय महत्वाचे. आता जर सपोज एखादा मुलगा नवीन मुलगा जर प्रॅक्टिस करतोय ना, नवीन मी सांगितलं तसं Sprint वगैरे केल्या तर पहिल्याच वेळेस जेव्हा तो सोळाशे पळेल तेव्हा सहा मिनिट टाइम येईल सर सोळाशेचा, काही टेन्शन नाही घ्यायचं, सहा मिनिट टाइम येईल ना. नेक्स्ट तुम्ही पाच पंचावन्न पाच छप्पन पाच अठ्ठावन्न जरी आला तरी दोन सेकंद कव्हर होतात.
हो, म्हणजे वेळ कव्हर करत गेलो पाहिजे.
दोन हां तुमचे वेळ कव्हर होणार आहे, पण तुम्ही हा विचार नका करू की माझा सहा टाइम आला, सहा टाइम आला ना आत्ता आलाय, नेक्स्ट याला तुमचा टाइम तो कमी होणार आहे. आणि सेकंद आणि मिनिटं दिले ना, मग सेकंदच कव्हर करायचे आपल्याला पहिले.
बरोबर, अच्छा,
सेकंद आणि मिनिटामध्ये जर तुम्हाला रनिंगला तुम्हाला टाइम दिलाय तर तुम्हाला सेकंदच कव्हर करायचे, दोन दोन तीन तीन चार चार सेकंद कव्हर कव्हर होत आहे, खूप बेस्ट येते मग.
बरं. मग आता सरांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आता आपण काही वर्कआउटचे डेमो बघूया, काही सरांच्या सांगण्याप्रमाणे काही स्प्रिंट बघूया, जेणेकरून ग्रामीण भागात जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ बघून तयारी करता येईल.
शाबाश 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 बॉय शाबाश. Come on come on come on come on come on come on come on. Stepping stepping stepping. दोनची लाईन दोनची लाईन दोनची लाईन दोनची लाईन दोनची लाईन. शाबाश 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 शाबाश. हँड मुवमेंट ठेवा, मस्त हँड मुवमेंट ठेवा. Very good boys. शाबाश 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 शाबाश. या लेवलने तुम्हाला स्टेप ठेवायची पूर्ण. स्टेपिंग, फक्त स्टेपिंग, फक्त stepping. Very good. Hand movement. शाबाश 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 शाबाश. Very good boy. Stop stop. त्याच्यानंतर स्प्रिंट घ्यायची आपल्याला, स्प्रिंट. चल उभे राहा इथे. स्टेप लावा फक्त स्टेप. बघा नंतर तुमचं एकदा रनिंग झाल्यानंतर, नॉर्मल रनिंग झाल्यानंतर तुम्हाला अशा स्टेप लावायच्या एका मागे एक, बरोबर. कोणी कोणाला ओव्हरटेक करायचं नाही. समोरचा जो स्टेप टाकतोय त्या स्टेपवर स्टेप टाकायचे. जो समोर असेल नंतर तो चेंज होईल, मागचा पुढे जाईल नंतर. Come on come on come on come on, long step. शाबाश शाबाश शाबाश. स्टेप उचल, स्टेप उचल, स्टेप उचल. शाबाश शाबाश boys. Very good very good. शाबाश शाबाश शाबाश. बघा सोळाशे मीटरचा वर्कआउट करताना काही तुम्हाला स्प्रिंट दाखवल्या, त्याचा काय नियम असतो तसं सांगितलं. बघा सोळाशे मीटरचा वर्कआउट करताना फक्त तुमचा प्रॅक्टिस झाली पाहिजे, कारण की डायरेक्ट तुम्ही सोळाशे मीटरला टाइम लावणार आणि तसं पळणार ते नाही होणार. तुम्हाला करावं काय लागेल बघा, जे स्प्रिंट आपण जो सांगतो त्या स्प्रिंट तुम्हाला तशा करावं लागेल. म्हणजे सोळाशे मीटर त्या टायमामध्ये येणं म्हणजे तुम्ही रोज येणार आणि सोळाशे मीटरचा टाइम करणार ते नाही झालं पाहिजे. तुम्हाला पहिलं जे आता तुमचे स्प्रिंट घेतले आधी त्या स्टेपिंगनी तुमची रनिंग झाली पाहिजे. म्हणजे स्टेपिंगने आपण काय करतो, आठ मिनिट, कधी दहा मिनिट, कधी पंधरा मिनिट तुमचा टाइम असतो त्या स्टेपिंगने. त्याच्यानंतर आपण स्प्रिंट लावली, स्प्रिंटला काय केलं, एका मागे एक पाहिजे, लॉंग स्टेप टाकायची, हँड मुवमेंट करायची आणि कोणी कोणाला ओव्हरटेक करायचं नाही, तशा स्प्रिंट झाल्या पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण मग काय करतो, स्प्रिंटिंगच्या ज्या टायमिंग असतो मग आठशे मीटर, बाराशे मीटर, चारशे मीटर ह्या याचे रेपिटेशन मारायचे आणि मग एक दिवस काय करायचं, आठवड्यातनं सोळाशे मीटरचा टाइम काढायचा असतो. याच लेवलने तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे, याच्यामध्ये चेंजेस करायचं नाही जास्त, कारण की होतं काय मुलांचं, आज एक तर उद्या एक नाही. सोळाशे मीटरला एक तुम्हाला शेड्यूल करावं लागेल, त्याच्यामध्ये तुमच्या स्टेपिंग पडल्या पाहिजे, लॉंग रन झालं पाहिजे आणि स्प्रिंट पण झाले पाहिजे. काही मुलांचं असं आहे, मी बोललो की रॉंग लॉंग झाली पाहिजे रनिंग, ती लॉंग करण्या करण्यामध्ये फक्त तेवढंच पळत राहता तुम्ही, फक्त लॉंग पळणार नाही, स्प्रिंट पण झाली पाहिजे, बरोबर. मग स्प्रिंटमध्ये तुम्ही काय करणार, बाराशे मीटर, आठशे मीटर, त्याच्यानंतर चारशे मीटर, दोनशे मीटर पण आणि शंभर मीटर पण या तुमच्या Sprint मारायचे आहे. आणि त्याच्यानंतर आठवड्यातून एकदा काय करायचं आहे, सोळाशे मीटरचा टाइम काढायचा आहे. अशा पद्धतीने आपण आज सोळाशे मीटरची माहिती जाणून घेतली. अशाच माहिती पुढील माहितीसाठी तुम्ही व्हिडिओला बघत राहा. तुम्ही व्हिडिओ तुम पुढील माहिती पण तुम्हाला त्याच्यावरती मिळून जाईल.